विरोधकांकडून एक सातत्यानं तुमच्यावरती आरोप केला जातोय, ते म्हणजे तुम्हीच सत्ताधारी असता.
नाही नाही नाही.
नाही, हा प्रश्न सभासदांच्या मनामध्ये आहे किंवा विरोधक सुद्धा विचारतात की तुम्ही सत्ताधारी होतात.
याचा खुलासा करतो 2 मिनिटात. आपला चुकीचा समज त्यांनी पसरवायचा प्रयत्न करतायत. जरूर शिंत्रे सर चेअरमन होते, पण त्यांना समर्थनात असणारे 10 मंडळी म्हणजे शिंत्रे सर आणि <coughs> सॉरी शिंत्रे सर आणि मॅडम सोडून त्यांच्या समर्थनात असणारे सगळे सत्ताधारी सहयोगी हे राष्ट्रवादी काँग्रेसचेच होते. त्याच्यामध्ये मुकुंददादा, धुरेसाहेब, विष्णुपंत केसरकर, सुधीर भाऊ, आत्ता त्या पॅनेलमध्ये असणारे सगळेच उमेदवार प्रमुख हे त्या सत्ताधारीमध्ये होते. फक्त चेहरा सुनील शिंत्रे सरांचा पुढं केला, जेणेकरून जर चालू झाला नाही तर सर बदनाम होतील आणि चालू झाला तर आपल्याला त्याच्या मागून राजकारण साधता येईल, असं त्यांचा प्रयत्न होता. आणि निश्चित सत्ताधारी तेच आहेत. 2 वर्ष मुश्रीफ साहेबांकडून कर्ज मिळवलं, राष्ट्रवादीच्याच आशीर्वादानं त्यांना कर्ज मिळालं कारखान्याला.
म्हणजे आता तुमच्या लेखी सत्ताधारी तेच आहेत?
निश्चित तेच आहेत आणि नुकसानही त्यांनीच केले कारखान्याचं.
नुकसान त्यांनीच केलं?
हो.
हे कोणत्या बेसवरती तुम्ही म्हणताय?
नाही, बघा ना, ज्यावेळी शिंपी साहेबांकडे सत्ता होती तेव्हा सुद्धा कारखान्याला कर्ज मिळू नये म्हणून मुश्रीफ साहेबांकडे KDC बँकेमार्फत वित्त पुरवठा थांबवणं असेल, त्यावेळी तर अवघं 3-3.5 कोटीपर्यंतच कर्ज उरलेलं, साखरेचा साठा वजा जाता. मग एवढी स्ट्रॉंग बॅलन्स शीट असताना कर्ज जिल्हा बँकेनं दिलं नाही, त्यामुळे सावकार साहेबांसोबत पार्टनरशिपमध्ये काही काळ कारखाना चालवावा लागला. त्याच्यानंतर याच नेते मंडळींना घेऊन मुश्रीफ साहेब, KP Patil साहेब, बाबा कुपेकर साहेब तत्कालीन आमदार, या तिन्ही आमदारांनी एकत्रित येत शिंपी साहेबांकडचा कारखाना काढून घेतला. त्याच्यामध्ये अशोकांनाही होते त्यावेळेला त्या आघाडीत, पण त्यांचा रोल फार कमी होता. 1 वर्षाचं चेअरमनपद, 5 वर्ष निरनिराळे चेअरमन करणं, त्याच्यानंतरच्या काळातसुद्धा अशोक अण्णांच्याकडे सत्ता आल्यानंतर त्यांच्याकडनं सत्ता काढून घेण्यासाठी पुन्हा वित्तपुरवठा थांबवणं, त्याच्यानंतर कामगारांना भडकवणं, आपला ऊस दुसऱ्या कारखान्यांना घालणं, हे सगळेच उद्योग त्यांनी केलेले आहेत. म्हणजे त्यांच्याकडं आज सांगायला गेलं तर एकसुद्धा मुद्दा शिल्लक नाही की आम्ही कारखान्याच्या हिताचं हे काम केलं, हे सांगायला एकसुद्धा मुद्दा शिल्लक नाही. निव्वळ मुश्रीफ साहेबांच्या चांगल्या कामावर, निव्वळ KP Patil साहेबांनी तिथं चांगली संस्था चालवली म्हणून तुम्हाला इथं लोक मतं देणार नाहीत. तुम्हाला तुमचं कर्तृत्व सिद्ध करावं लागेल, जे तुम्ही आत्तापर्यंत करू शकलेलं नाही. इथं निव्वळ तुम्ही पापच केलेलं आहे.